नमस्कार मंडळी, गरुडझेप कथा कविता विश्वामध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजच्या कथेचे नाव अनपेक्षित न्याय. आज मीना खूप उदास होती. खूप दिवस झाले होते पण आईला तिने फोन केला नव्हता. राहून राहून आज तिला आईची खूप आठवण येत होती. घरी फोन केला तर तिच्या भाऊजाईला वाटे माझ्याच विषयी काहीतरी चालले. या संशयी वृत्तीमुळे तिची भाऊजाई आईशी खूप भांडायची. आईला त्रास नको म्हणून मीना आईला कॉल पण करत नसे. आईच्या गरीब व साध्या स्वभावामुळे भाऊजाई वाटेल तसं तिच्या आईला बोलायची, तिला कशीही वागणूक द्यायची. मीनाला वाटे आपल्यामुळे घरात भांडण नको म्हणून ती जायचंही टाळायची, फोनही करत नसे. तिचा भाऊ तर बहिणीला विसरूनच गेला होता. तिचे बाबा गेल्यापासून तिचं माहेर राहिलंच नव्हतं. आज आईच्या आठवणीने तिचे डोळे मात्र खूप भरून आले होते. आईचं प्रेम, लाड, माया तिला आठवत होती. ती मनात सारखी म्हणत होती, आई तू कशी आहेस ग, मला तुझी खूप आठवण येते. आईपर्यंत तिचे शब्द पोचलेच असतील की लगेच दुसऱ्या दिवशी सकाळीच आईचाच तिला कॉल आला. मीनाच्या चेहऱ्यावर आईचा फोन बघून खूप उत्साह आला. तिने आनंदाने फोन उचलला, पण पलीकडून आईचा रडवेल आवाजात आई बोलत होती. आईचं बोलणं ऐकून मीना सुन्न झाली. आई सांगत होती, स्मिता अजिबात त्यांच्याशी नीट वागत नाही, थोडंसं काही बोललं की आवाज चढवते, जेवायलाही पोट भरून देत नाही. या घरात अजून राहिले तर मी जास्त जगणार नाही मीना. मला असं वाटतं इथं माझेच मला दुश्मनासारखे वागवतात, माझाच मुलगा मला किंमत देत नाही, मला इथून घेऊन जा मीना. आईच्या बोलण्याने मीनाने आईला धीर दिला. तू काळजी करू नकोस, मी करते काहीतरी, असं ती म्हणाली. मीनाच्या मनात मात्र विचाराचं वादळ उठलं होतं. मीनाची द्विधा मनस्थिती झाली होती. आईला आणायचं तर होतंच, पण राजेशला आवडेल का या विचारानेच तिच्या मनात थैमान घातलं होतं. तिला काय करावं सुचत नव्हतं. आज मात्र तिला नक्की वाटत होतं एक स्वतःच्या हिमतीवर घेतलेलं घर हवं होतं. पण हा विचार करूनही उपयोग नव्हता, कारण सासरी सुखसोयी तिच्या पायाशी खेळत होत्या. त्यामुळे मोठी डिग्री मिळवूनही तिने गृहिणीपद स्वीकारलं होतं. आज सकाळी मीनाचं किचनमध्ये काम सुरू होतं. ती अजूनही त्याच विचारात गुरफटली होती. राजेशचा आवाज येताच ती विचारातून बाहेर पडली. राजेशने तिला चहा व बिस्किट मागितलं होतं. तो पेपर वाचत बसला होता. मीना पटकन त्याच्यासाठी चहा व बिस्किट घेऊन गेली. राजेश, मीना दुपारचं जेवण आज बाहेरच करू, तू आवर तुझं, आपल्याला एका ठिकाणी जायचे.
एवढ्या सकाळी नक्की कुठं जायचे? ती जरा गोंधळलीच. पण राजेशला जास्त प्रश्न न विचारता तिने तिचा आवरायला सुरुवात केली. सुंदर मोरपंखी रंगाची तिने साडी नेसली होती. हलकासा त्यावर मेकअप केला होता. नेहमीसारखीच ती आजही सुंदरच दिसत होती. दोघंही त्यांच्या चारचाकी गाडीतून चालले होते. मीना अजूनही तिच्या आईच्या विचारातच होती. राजेश मात्र गाणी ऐकत गाडी चालवत होता. मीनाला तिच्या विचारातून बाहेर आल्यावर असं समजलं की हा तर रस्ता आपल्या माहेरी जाणारा आहे. मीनाने चमकून राजेशला विचारलं, आपण नक्की कुठे चाललो आहोत? थांब, तुला समजेलच, राजेश म्हणाला. राजेशने तिच्या घराच्या समोर गाडी उभी केली. राजेशने आज अचानक घरी का आणलं? तिच्या मनात विचार आला. घरातील भांडण राजेशला माहीत झाले नसेल ना? मीनाच्या मनात असंख्य विचाराचं काहूर माजलं. अचानक राजेशनं वाजवलेल्या हॉर्नमुळे तिची विचाराची तंद्री भंग झाली. मीनाने नीट निरखून पाहिलं तर समोरून आई बॅग घेऊन येताना तिला दिसली. तिचे दादा वहिनी खिडकीतून पाहत होते. गाडी पुन्हा रस्त्यावरून भरधाव वेगाने जात होती. ऊन चांगलंच माथ्यावर आलं होतं. भर दुपारची भूक कडकडीत लागल्यामुळे एका हॉटेलमध्ये गाडी थांबली. सर्वजण जेवणाची वाट पाहत होते, पण मीना मात्र नवऱ्याकडेच पाहत होती. राजेश, काय मीना, आवडलं का तुला सरप्राईज? मीनाला वाटत होतं राजेशने मनातलं ऐकलं की काय, त्याला कसं समजलं हे सगळं? तेव्हा राजेश सांगू लागला, अगं मी ऐकलं होतं तुझं बोलणं. मीना, तुझ्या आईमुळे मला काय त्रास होणार आहे सांग. आणि हे घर माझं आहे तेवढाच त्याच्यावर तुझाही अधिकार आहे ना? मी तुझ्यासाठी हे काहीच केलं नाही जे तू माझ्यासाठी आत्तापर्यंत केलंस. तू विसरली असशील, पण मी कधीच तुझे उपकार विसरू शकत नाही. जे तू निस्वार्थी भावनेनं माझ्या आईबाबांचा सांभाळ केलास जेव्हा ते कॅन्सरग्रस्त होते, त्यावेळी तू त्यांची केलेली काळजी, त्यांचा केलेला सांभाळ, तो तुझा त्याग मी पाहिलाय. त्याच्यापुढे हे काहीच नाही मीना. मीनाच्या डोळ्यातून पाणी वाहत होते. राजेश पुढे म्हणाला, आई आता तुम्ही कुठेच जायचं नाही, हे घर तुमचंच आहे असं समजायचं. मीना, तुझ्या आईला आपण दोघेही कधीच एकटं सोडायचं नाही, कारण आपला आता एकमेव आधार या आहेत. राजेशच्या बोलण्याने मीना खूप खुश झाली, कारण राजेशने दिलेला अनपेक्षित न्यायाने तिची आई कायम खुश राहणार होती. मीनाच्या मनात आज तिच्या नवऱ्याबद्दल प्रेम, आदर आणखीनच वाढला होता, कारण तिला तिच्या जीवनात योग्य असा जोडीदार मिळाला होता. कृपया कथा आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन कथेबरोबर पुन्हा भेटत राहीन. कृपया मला सपोर्ट करा. Keep watching. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.